जर आम्ही थोडीशी वाकडी मान फिरवली असती, मी असतो, दळवी असते, रविशेठ असते, आमचा योगेश कदम असते, तर टांगा पलटी घोडे फरार. मला असं वाटतंय हे जर तुम्ही त्यांना विचारलं तर बरं आहे, कारण मी काय मगाशी सांगितलं, आमची नीतिमत्ता, आमची नियत हे आम्ही खासदारकीला दाखवून दिली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जर आम्ही थोडीशी वाकडी मान फिरवली असती, मी असतो, दळवी असते, रविशेठ असते, आमचा योगेश कदम असते, तर टांगा पलटी घोडे फरार, हे लक्षात ठेवा. कारण जर कॅल्क्युलेशन केलं तर ह्याच्यावरती आता मी फार वेगळं काय बोलणार नाही, कारण निवडणूक आहे आणि निवडणुकीला आता ते पण सामोरे आहेत. आम्ही आत्ताच होऊन जाईल ना काय ते दूध का दूध पाणी का पाणी, मग पुढचं बघू आपण. मला असं वाटतंय हे जर तुम्ही त्यांना विचारलं तर बरं आहे, कारण मी काय मगाशी सांगितलं, आमची नीतिमत्ता, आमची नियत हे आम्ही खासदारकीला दाखवून दिली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जर आम्ही थोडीशी वाकडी मान फिरवली असती, मी असतो, दळवी असते, रविशेठ असते, आमचा योगेश कदम असते, तर टांगा पलटी घोडे फरार, हे लक्षात ठेवा. कारण जर कॅल्क्युलेशन केलं तर ह्याच्यावरती आता मी फार वेगळं काय बोलणार नाही, कारण निवडणूक आहे आणि निवडणुकीला आता ते पण सामोरे आहेत. आम्ही आत्ताच होऊन जाईल ना काय ते दूध का दूध पाणी का पाणी, मग पुढचं बघू आपण.